तर guys, welcome to the new vlog. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आज मी काहीतरी स्पेशल बनवणार आणि त्याच्यासोबत आपल्याला आज भरपूर कामंसुद्धा आहेत. तर ते कामं करण्याआधी सर्वात आधी तर आपण जेवून घेऊयात. तर जेवणासाठी आहे ना, तुम्हाला सुरुवातीला स्टार्टिंगला मेनू दिसले असेल मी काय आहे ते बनवलेलं आहे ते. तर मी पहिल्यांदाच पनीर भुर्जी बनवलं, तर त्याचा रिव्ह्यू आपण सागरकडून घेऊया. त्याचं ताट मी रेडी केलं आहे. तर
अभी घी.
इथे असं मी त्याचं ताट रेडी केले. आता मला सांग कसं झालं आहे.
छान झालं. अभी तू खातो.
नशीब चांगलं बोलला, नाही तर जेव्हा बघा तेव्हा मीठ कमी आहे, साखर कमी आहे, तिखटच झालं आहे, आणली झाले, असे रिव्ह्यू असतात. जेन्युइनली सांग.
मस्त आलं.
ए सोनू, कसं झालंय? कशी झालंय बुरुजी?
अबीर मांडी घाल.
मला आता भरपूर भूक लागली, तर आता मी पण यांच्यासोबत जेवून घेते, कारण की त्याच्यानंतर आपल्याला बरीच काम आहे, ते तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये पुढे पुढे. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
A few hours later.
तर गाईज, आता इव्हिनिंगचे 5 होत आलेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत डीमार्टसाठी. आपल्याला घराचं राशन भरायचं आणि दिवाळीची पण थोडीफार खरेदी करायची आहे. आणि बाबू बघा इथे असं रेडी झाला आहे. माझा आवाज ऐकला त्याने आणि बेडरूममधून बाहेर आला आणि आता इथे तो बसेल. तर निघूया आपण आता. व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. डीमार्टमध्ये गर्दी आहे की नाही माहिती नाही, तिथे काय काय आलेत नवीन नवीन वस्तू दिवाळीसाठी ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर कंटिन्यू राहा तुम्ही व्लॉगमध्ये. तर आता आपण जाऊया. सोनू, जायचं? जायचं ना? जायचं? जायचं का?
चलो. हात पकडा. चला चला.
अवीर बाय.
अरे बाय कर मम्माला. बाय करा, बाय बाय कर तिथे मम्माला. बाय बाय कर, बाय.
पप्पाला पकडा, पप्पाला पकडा. थांब, तो पकड, पप्पाला पकड.
झालो आम्ही डीमार्टमध्ये, तिथे बाबूला घ्यायला गेलाय सागर. <laughs> सोनू इथे बघा, लाडसाहेब बघा कसे बसले, कसे बसले. <laughs> बऱ्यापैकी गर्दी आहे डीमार्टमध्ये. सोनू
गहू घेऊन झालं आमचं.
बा ते काम कर, तिकडे आहे ना पॅकिंग सामान झालेलं आहे, तुम्हाला बघत दिसू शकता, पूर्ण ट्रॉली भरली आणि आमचे साहेब बघा कसे बसले. तर इथे दिवाळीचं कलेक्शन असं काही आलंय, तुम्हाला दिसत असेल. ह्याला पण काहीतरी घ्यायचंय म्हणून तुम्हाला इथे घेऊन आलाय.
मला नाही घ्यायचं वगैरे. नो नो नो, मी नाही घेऊन येणार.
<laughs> चला तर बघा इथे काय भेटतंय काय.
चला.
तुझा आगाऊपणा. हा काय चा सोनू हळू बोल. ते बघ त्याचं बघा काय चाललंय.
म्हणजे शर्ट बघ कसं दिसतंय, एक मिनिट.
सोनू चला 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 चला. हा सागर इथे शर्ट एक चेंज करून बघतोय. काय झालं?
शर्ट दिसायला बघ कसं वाटतंय जे आपण घेतलं ते.
अच्छा हे सेम असतं त्यांच्याकडे असं
हा.
दिसायला कसं वाटतं म्हणजे चांगलं तर वाटतंय.
ठीक आहे.
हा पोराचं बघा काय चाललंय, सगळे शर्ट इथे खेचून खेचून काढतोय तो.
आता बघ, हा 42 आहे.
काढू नको.
बघू हातातून थोडं
हा तोच प्लेन आहे तो आपण घेतलाय तो.
लूज वाटतं बाय मला. हे बघ.
ना 42 येत नाही तुला. अरे हा कपडा आणि तो कपडामध्ये फरक आहे, हे बघ ना. ते बघा ह्या पोराचा बघा काय चाललंय, मुद्दाम मुद्दाम करतो नाही उभा. आले आता ते लोक मारणार. हा ते आले का?
ए बाबा, लांब घे ना याला इथून. कशाला तुला कोणत्या कामं वाढवते? लागेल पत्रा आहे हाताला.
चल ते बघ, ते बघ. अरे सोड
चल चल, घे ते.
सोड
अरे लागेल.
सोड ना.
ये भगवान क्या जुल्म है।
झालं आमचं फायनली सगळं सामान भरून, दिवाळीचं घरचं राशन वगैरे सगळं सगळं भरलं.
हे दाखव ना.
वा सुंदर वाटतं ना दिवाळीची मस्ती इथे सगळी गजबज भरलेला बाजार खूप भारी वाटतंय. तर गाईज आम्ही आता निघालोय घरी आणि आम्ही निघालो होतो इव्हिनिंगला. आता आम्हाला पोहोचेपर्यंत रात्र झाले, तुम्ही तर बघू शकता. तर आता डायरेक्टली तुम्हाला आम्ही घरी जाऊन भेटतो.
A few Later.
सामान आणलं आणि इथे सगळं ठेवून दिलं आणि बघू आता कधी ते लावायचं. सगळं बाबू झोपल्यानंतर लावू किंवा मग उद्या दुपारी मीच लावेन.
A few moments later.
तो काही तिकडे आता पूजाने सर्व काढायला घेतलंय सर्व काही सामान आणि ते बाबू तिला त्रास देते मध्ये मध्ये, है ना बाबू? अवीर.
अरे थांब, दे माझ्याकडे, ते पाहिजे मला दे.
असं या दोघांचं चालू आहे मगाचपासून. सगळं ही सामान ठेवते आता डब्यांमध्ये. आणि ह्याचं बघा काय चालू आहे. या पोराचं थैलीतनं एक एक वस्तू काढतोय तो.
कोलगेट आहे ना एक ऑलरेडी?
ऑलरेडी एक आहे ना आपल्याकडे. ऍक्च्युली कसं आहे ना, आवीर एडा आहे आमचा. एडा असं कसं पण काय पण करतात. आणि ही एडी दुसरी कामधंदे नाही हिला, वेगळंच करत असतं हिचं, वेगळं चालू असतं हिचं मूर्खपणा. दात अशी काढते आता कसं. आणि हा आवरी आमचा, आवरी येतो आवरी.
काही बोलू नको हा बाळा, प्लीज.
अवीर हॅलो करा, हॅलो, हाय अवीर, हाय कर लवकर, हाय कर, हाय. सो गाईज, सर्व काही कामं झालीत घरातली. पूजाही आता एकदम पूर्ण फ्री झाली आणि बाबू तिच्या पाठी लागलाय की झोपो मला झोपो, बट आता ते कामं होते म्हणून सर्व ते ठेवून झालंय आणि आता बाबूला झोपवेल आणि तो एकदम किरकिर करायला लागलाय because त्याला झोप आली.
ते बघ मम्मी पप्पा बोल, कारण त्याला झोप आले. तर आपण इथे हा ब्लॉग एंड करूया आणि भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
हो, बाय.
बाय.